नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी आणखीन एक नवीन अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे मासवड्या. तर आपण खोबऱ्याचा मसाला घालून या मासवड्या करणार आहोत. अशा प्रकारे कणिक मळून घेतलेली आहे मी. तर मासवड्याला लागणारं साहित्य ओलं खोबरं, नारळाचा खीस करून घेतला आहे, नंतर शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, लसूण बारीक वाटून घेतलेला आहे, काळा मसाला, घरगुती काळा मसाला, मीठ, तीळ, यामध्ये धने, जिरे आणि ओवा हे तिन्ही साहित्य थोडंसं तव्यावर गरम करून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं ती तेल, मीठ आणि थोडंसं चमच्याभर बेसन घालून हे पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला मासवड्या करताना थोडंसं कोरडी कणिक लागणार आहे म्हणून कणिक पण घेतलेली आहे आणि चाळणीला लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे सर्व साहित्य आहे. तर आपण मासवड्याचा मसाला पहिल्यांदा करून घेऊ. आता हे मी बारीक खिसून घेतलेलं खोबरं जे आहे ते पहिल्यांदा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे खोबरं ओलं आहे, तुम्ही या ठिकाणी सुकं जरी खोबरं वापरलं तरी चालेल. तर साधारणतः खोबरं दोन वाट्या असेल तर एक वाटी आपल्याला शेंगदाण्याचं कूट वापरायचे. तर शेंगदाण्याचं कूट पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. दोन वाटी खो खोबऱ्याचा किस आहे, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, तीळ तीळ एक जो दोन चमचे. आता हे धने, जिरे आणि ओवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, ते आपल्याला एक ते दीड चमचा यामध्ये टाकायचे. नंतर आपला घरगुती काळा मसाला, याला लाल काळा तिखट पण म्हणतात, हे आपण चवीनुसार जसं तिखट लागते आपल्या त्याप्रमाणे टाकूया. मी इथे तीन साडेतीन चमचे काळा तिखट वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे.
बारीक बारीक करून घेतलेला लसूण एक चमचा यामध्ये घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने सर्व साहित्य आपल्याला यावर घालून एक मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे. अशा पद्धतीने हाताने केलं तर सोपं जाईल आणि सर्व मसाला छान प्रकारे एकत्र होईल. अशा पद्धतीने आपला हे मासवड्याचा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला एका पातेल्यामध्ये अशा पद्धतीने पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण इकडं मासवड्या करायला घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मग अशी मी कणिक दाखवली होती, एक पाच मिनिट भिजलेली आहेत आपली कणिक. असे छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला याचे असं कोरडं पीठ लावून छान पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली चपाती लाटून झालेली अगदी पातळ अशी लाटायची, जाड नाही लाटायची, म्हणजे आपला जो मसाला आहे तो छान प-, प्रकारे यामध्ये पसरला जाईल. असा हा मसाला आपल्याला या चपातीवर घालायचा आहे आणि हाताने असं छान पद्धतीने सर्व चपातीवर पसरून घ्यायचं आहे. असं पसरून झालेलं आहे. आता ही चपाती आपल्याला छान प्रकारे अशी रोल करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने छान प्रकारे रोल करून थोडं थोडं प्रेस करायचं, म्हणजे आतला जो मसाला आहे तो चपातीला पूर्णपणे चिटकेल आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला थोड्या थोड्या दुमडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने बघा दोन्ही कडा आपण बंद करून घेतलेल्या आहेत. बघा दोन्ही बाजूने छान पद्धतीने आपले मासवडाचं हे सारण भरून तयार झालेलं आहे. छान असं सर्व बाजूने बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे आतला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने माझ्याकडे एक अशी चाळणी आहे, मी ती चाळणी घेतलेली आहे. चाळणीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावलं म्हणजे काय होईल की आपण यामध्ये मासवडी उकडायला ठेवली म्हणजे चिटकणार नाही. थोडंसं मासवडीला देखील आपल्याला असं तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे आत आपली मासवडी या चाळणीला चिटकणार नाही. तर अशा पद्धतीनं उकळ उकळणाऱ्या पाण्यावर आपण आता खाली पाणी उकळत आहे आणि वर आपण चाळणीमध्ये हे मासवडी उकडून घेणार आहोत. तर हे मासवडी चाळणीमध्ये ठेवली आणि अशा पद्धतीने एक ताट यामध्ये मी झाकून ठेवले. एक पाच मिनिट आपल्याला याला उकडून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आता मी दुसरी देखील मासवडी तयार केलेली आहे. ही पण मासवडी आपण चाळणीत उकडायला ठेवूया. अशा पद्धतीने तुम्ही एका वेळेलाच दोन किंवा तीन उकडायला ठेवू शकताय, म्हणजे तुमच्या मासवड्या लवकर लवकर होतील. तर आता बघूया आपल्या मासवड्या उकडून तयार झालेत का. तर अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचंय. बघा छान पद्धतीने आता हे उकडलेले आहेत आणि थोडं कलर चेंज झालेला दिसतो, त्यावेळेला आपल्याला समजेलच की छान पद्धतीने हे उकडलेले आहे ते. एक आता हे मी असं चाळणीतून काढून घेतले, उकडून तयार झाले आहेत. आपल्याला असं क्रॉस क्रॉसमध्ये हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने आपल्या मासवड्या तयार झालेल्या आहेत. तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.